श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझं देवघर या आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. आयुष्यामध्ये खूप संकट आहेत, आयुष्य संकटांनी वेढलेलं आहे. आपण जिथे नोकरी करतो, जिथे व्यवसाय करतो, तिथे आपल्यावरती खोटा आळ आला आहे, घोटाळा केल्याचा खोटा आरोप आहे किंवा कुठल्या तरी खोट्या गोष्टीमध्ये आपण गुंतलो आहोत, कोर्ट कचेरीच्या कामामध्ये आपण अडकलो आहोत, घरामध्ये प्रचंड आर्थिक तंगी आहे किंवा घरामधल्या एखाद्या व्यक्तीला दुर्धर आजार झाला आहे किंवा शिक्षणाच्या मध्ये काही संकट आहे, नोकरीमध्ये काही संकट आहे किंवा यांना अशा अनेक प्रकारच्या संकटांनी आपण वेढलेलो आहोत. जसं की डोक्यावरती कर्जाचा डोंगर आहे आणि मग अशा वेळेस आपल्याला काय करावं सुचत नाही. संकटांनी ज्यावेळेस आपण चारही बाजूने वेढले जातो ना, त्यावेळेस आपल्याला कुठलाही मार्ग दिसत नाही आणि नवीन कुठलंही कार्य करण्याची आपली हिंमत होत नाही, कारण पुन्हा एकदा नुकसान नुकसान सहन करण्याची आपली शक्ती नसते, आपल्यामध्ये हिंमत नसते. कारण कुठलंही काम करण्यासाठी किंवा कुठलीही नवीन गुंतवणूक करण्यासाठी आपलं मन धजावत नाही. ज्यावेळेस माणसावरती चारही बाजूने संकट येतात ना, त्यावेळेस तो हिंमत हरून जात असतो. तर अशा वेळेस काय करावं, या संकटातून बाहेर कसं पडावं? तर बघा, या सगळ्या संकटातून आपल्याला बाहेर काढू शकतात आपले आई आणि वडील. आपली आई म्हणजे आई भगवती, आपले कुलदेवता, आणि कुलदैवत म्हणजे आपले खंडेराय. बघा, आपली जी कुलदेवता आहे, आता तुम्हाला जर तुमची कुलदेवता माहीत नसेल तर जवळच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तुमची कुलदेवता माहीत करू शकता. बघा, आपली जी कुलदेवता आहे ना, ती साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. जसं की तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता, वणीची सप्तशृंगी आई आणि कोल्हापूरची महालक्ष्मी. ही जी साडेतीन शक्तिपीठं आहेत यापैकीच आपली कुलदेवता असते आणि खंडेराय आपलं कुलदैवत आहे, आपले वडील आहेत. महाराष्ट्रात राहणाऱ्या सगळ्या लोकांचं कुलदैवत खंडेराय आहेत. आई भगवती ही आपली आई आणि खंडेराय हे आपले वडील आहेत. आपल्या आयुष्यामध्ये कुठलंही संकट असो, जसं की मुलामुलींचे विवाह असो, मुलामुलींचं शिक्षण असो, घरामध्ये मुलबाळ नाही आहे किंवा यांना अशा अनेक प्रकारच्या समस्यांनी, संकटांनी जर आपण ग्रासलेले असाल तर आई वडिलांची सेवा पूर्ण श्रद्धेने करा, जेणेकरून ते आपल्याला मार्ग दाखवतील. बघा, पूर्ण श्रद्धेने आपल्याला अकरा दिवस एक काम करायचं आहे, एक सेवा करायची आहे. ही सेवा जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने केली ना, आई वडिलावरती म्हणजे आई भगवतीवरती आणि खंडेरायावरती पूर्ण विश्वास ठेवून ही सेवा आपल्याला करायची आहे आणि जे काही संकट आहे त्यातून ते आपल्याला बाहेर काढतीलच अशी पूर्ण श्रद्धा आणि पूर्ण विश्वास आपला असला पाहिजे. बघा, आपल्याला काय करायचं आहे, अकरा दिवस दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये आई भगवतीचा आणि खंडेरायाचा जर टाक असेल तर तो टाक, नाही तर मग जर फोटो असतील तर फोटो. त्याच्यापुढे आपल्याला दररोज देवपूजा झाल्यानंतर भीमसेनी कापूर जाळायचा आहे. बघा, आता तुम्ही म्हणाल भीमसेनी कापूर कुठला, तर बघा अशा पद्धतीचा भीमसेनी कापूर असतो, त्याला आकार वगैरे काही नसतो. अशा पद्धतीचे मोठमोठे तुकडे त्याचे मिळतात आणि जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते ना त्या दुकानामध्ये तुम्हाला हा भीमसेनी कापूर अगदी सहज मिळून जाईल. भीमसेनी कापूर म्हणजे शुद्ध कापूर, हाच कापूर आपल्याला घ्यायचा आहे. जो वड्याच्या स्वरूपात जो कापूर आपल्याला मिळतो तो घेऊ नका, भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. सकाळी देवपूजा झाल्यानंतर घराची देवाची घरातील देवाची पूजा करून झाल्यानंतर आई भगवतीच्या आणि खंडेरायाच्या टाकासमोर आपल्याला दररोज भीमसेनी कापूर जाळायचा आहे. टाक नसतील तर फोटो घ्या, फोटोही नसतील तर मग मनातल्या मनात नामस्मरण करत हा कापूर आपल्याला जाळायचा आहे. कापूर जाळताना आई भगवतीला आणि खंडेरायाला म्हणजे आपल्या वडिलांना कळकळीची विनंती आणि कळकळीची प्रार्थना करायची आहे की हे देवा, मला या संकटातून बाहेर काढा, या संकटातून माझी सुटका करा, हे जे माझ्यावरती संकट आलं आहे याचं निवारण करा किंवा या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग मला दाखवा. अशा पद्धतीने कळकळीची प्रार्थना आपल्याला आपल्या आई वडिलांना करायची आहे. बघा, ज्या घरावरती कुलदेवी आणि कुलदेवताचा कृपा आशीर्वाद असतील ना, तर त्या घरावरती कुठलंच संकट फार काळ टिकू शकत नाही. त्या घरामध्ये संकटाला अजिबात थारा नाही. तुमच्या आयुष्यामध्ये कुठलंही संकट येऊ द्या, हे आई वडील तुम्हाला त्या संकटातून अगदी सहज बाहेर काढतात. बघा, कापूर जाळायचा आहे, मनोमन पूर्ण श्रद्धेने कळकळीची प्रार्थना आणि विनंती करायची आहे आणि त्याच्यानंतर आई भगवतीचा आणि खंडेरायाचा जप आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर एक एक माळ दोन्ही देवतेचा जप आपल्याला करायचा आहे. खंडेराय हे आपले वडील आहेत, तर त्यांचा जप करण्यासाठी आपल्याला ओम श्री मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आई भगवतीच्या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जप दररोज करायचा आहे. बघा, तर ज्यांना कोणाला वेळेअभावी हा जप करणे शक्य नसेल त्यांनी नुसतं देवापुढे कापूर जाळायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि नंतर दिवसभरात कामं करता करता आई भगवतीचं आणि आपल्या खंडेरायाचं नामस्मरण करायचं आहे. परंतु ज्यांना वेळ असेल आणि जे करू शकत असतील त्यांनी न चुकता न विसरता एक एक माळ जप करायचा आहे. ज्यांना सकाळी शक्य होत नसेल त्यांनी संध्याकाळी केला तरी काही हरकत नाही. बघा, पूर्ण श्रद्धेने आईवडिलांना शरण जा, ते तुम्हाला या संकटातून अगदी सुखरूप बाहेर काढतील. या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला दाखवतील. या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला निश्चितच मिळेल. फक्त गरज आहे पूर्ण श्रद्धेने आईवडिलांना शरण जाण्याची. बघा, ही जी सेवा आहे ही जेव्हा आपण का कुठली काम्य स्वरूपाची सेवा करत असतो त्यावेळेस काही नियम आपल्याला पाळायचे असतात. तर ही सेवा तुम्ही कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकता, जसं की रविवारपासून सुरू करू शकता, मंगळवारपासून सुरू करू शकता, शुक्रवारपासून सुरू करू शकता, कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवा करू सु सेवेला सुरुवात करू शकता. फक्त सेवा सुरू करताना एक नियम पाळायचा आहे, दोन नियम पाळायचे आहेत, ते म्हणजे परान्न घ्यायचं नाही, दुसऱ्याच्या घरचं खायचं प्यायचं नाही. कारण परान्नामुळे आपल्या सेवेमध्ये त्रुटी आणि द्रो दोष निर्माण होतात, त्यामुळे आपली सेवा पूर्ण होत नाही किंवा त्याचं पाहिजे तसं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून परान्न घ्यायचं नाही आणि या अकरा दिवसामध्ये आपल्याला मांसाहार टाळायचा आहे, अजिबातही मांसाहार खायचा नाही. बघा, तुम्हाला या अकरा दिवसाच्या आतच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. काही काही जणांची सेवा तर पूर्ण होत नाही, त्याआधीच त्यांना अनुभव येतो. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.